हॅलो स्टुडंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्टुडंट्स, आज आपण सेट परीक्षा पेपर नंबर दोन इतिहासाचा अभ्यास कसा करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. तर आपल्याकडे एकूण दहा ते अकरा पॉईंट आहेत. त्यापैकी पहिला पॉईंट आहे सिलॅबस आणि परीक्षा पॅटर्न याची माहिती आपल्याला असली पाहिजे. सिलॅबस माहीत असणे खूप गरजेचे आहे, कारण त्यानुसार अभ्यास करणे सोयीस्कर आणि सोपे जाते. सिलॅबस तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन केला पाहिजे आणि त्यानुसारच आपल्याला एक एक टॉपिक असा कंप्लीट केला पाहिजे. तसेच परीक्षा पॅटर्नसुद्धा आपल्याला माहीत असला पाहिजे. जसं की paper number one paper number वनमध्ये पन्नास प्रश्न असतात आणि शंभर मार्क असतात. तसेच पेपर नंबर दोनमध्ये आपला जो इतिहासाचा किंवा आपला दुसरा पेपर आहे त्याचा शंभर प्रश्न असतात आणि दोनशे मार्काला, म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नासाठी दोन मार्क असं असतं. एकूण तीनशे मार्काची परीक्षा होते आणि चाळीस टक्केला आपला रिझल्ट लागतो पास, आणि त्यानुसार कट ऑफपर्यंत आपल्याला जायचं असतं आणि क्वालिफाय व्हायचं असतं. फक्त पास होण्यासाठी आपल्याला चाळीस टक्के मार्क्स लागतात आणि कट ऑफ काढण्यासाठी आपल्याला भरपूर मार्क्सची गरज असते. त्यानुसार पेपर दोन्ही पेपरला आपल्याला किती मार्क्स पडले पाहिजेत, एकूण किती आपल्याला एकूण किती टक्केवारी आली पाहिजे, कट ऑफपर्यंत आपण कसं जाता येईल याचाच पूर्ण अभ्यास आपण केला पाहिजे. तसेच दुसरा पॉईंट आहे कालखंड समजून घेणे आणि समकालीन इतिहास जाणून घेणे. आता कालखंड म्हणजे इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला जसं प्रागैतिहासिक काळ, ऋग्वेद काल, उत्तरवैदिक, सल्तनत काल, मुघल काळ, ब्रिटिश काळ, स्वातंत्र्यपूर्व काळ, स्वातंत्र्य नंतरचा काळ, म्हणजे बहुत खूप असे वेगवेगळ्या प्रकारे कॉ काळामध्ये आपल्या इतिहासमध्ये भाग पडलेले आहेत. त्या पद्धतीने आपण कोणत्या काळामध्ये कोणत्या घटना घडलेल्या आहेत, घटनांचा कालक्रम काय आहे हे सर्व आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. आणि समकालीन इतिहास म्हणजे एखाद्या समजा आता आपण एखादा बाबर यांनी जेव्हा तुझुक-ए-बाबरी त्यांचे चरित्र लिहिलं तेव्हा त्यांनी आपल्या तुझुक-ए-बाबरी बाबरनामामध्ये साऊथमध्ये जे शासक होते कृष्णदेवराय यांच्याविषयी माहिती लिहिलेला आपल्याला संदर्भ मिळतो. त्यांनी खूप कृष्णदेवराय हे एक सत्ता खूप त्यांची सत्ता अशी स स शक्तिशाली होते आणि त्यांचे म्हणजे खूप चांगलं वर्चस्व होतं साऊथमध्ये, असे त्यांनी त्यामधून आपल्याला माहिती मिळालेली आहे. म्हणजे समकालीन इतिहास म्हणजे बाबराच्या समकालीन कृष्णदेवराय हे होते याची माहिती आपल्याला यातून मिळते. म्हणजे असं जरी आपण दोन्ही बघत गेलं तर आपला इतिहासाचा अभ्यास करणं अजून खूप सोपं होऊन जातं. संदर्भ साहित्य वापरणे. संदर्भ साहित्य वापरणे म्हणजे वेगवेगळी पुस्तके, आत्मचरित्रे, चरित्रे यांचा अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. नोट्स तयार करणे.
आता जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा इतिहासाच्या अभ्यासामध्ये एकूण आपले चार विभाग पडतात, ते म्हणजे प्राचीन, मेडिवल, आधुनिक आणि इतिहास लेखनशास्त्र. चार भागामध्ये आपण जेव्हा वाचन अभ्यास करत जातो त्यावेळेस आपण स्वतःचे नोट्स काढले पाहिजेत. स्वतःचे नोट्स आपल्या अभ्यासाच्या वेळेस नोट्स काढले पाहिजेत आणि ते नोट्स आपल्याला रिव्हिजनच्या वेळेस उपयोगी पडतात. त्यामुळे नोट्स काढणे खूप गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे आणि आपले नोट्स आपल्याला खूप उपयोगी पडतात, त्यामुळे नोट्स नेहमी नोट्स आपले काढलेच पाहिजेत. ठीक आहे. प्रश्नपत्रिका आणि मॉक टेस्ट. <clears throat> प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न तुमच्या लक्षात आला पाहिजे की कोणत्या लेवलचे क्वेश्चन विचारले जात आहेत. इतिहासामध्ये जर तुम्ही प्रश्नपत्रिका पाठीमागच्या डाउनलोड करून घेतल्या किंवा पाहून घेतल्या तुम्ही, तर तुमच्या लक्षात येईल की बेसिक, डीपमध्ये आणि अति डीपमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत तुम्हाला. ठीक आहे. बेसिकमध्ये बेसिक खूप मागच्या वेळेस तर एक वास्को डी गामा कोणत्या राजाच्या कोणत्या राजाच्या राज्यामध्ये आला, म्हणजे जसे झामोरीन राज्याच्या इथे आलं वास्को डी गामा, त्याची माहिती विचार, झामोरीन ह्या हे उत्तर होतं, ही माहिती विचारली होती. बेसिक म्हणजे खूपच बेसिक आणि डीप म्हणजे एकदमच खूप डीपमध्ये पण क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यानुसार आपल्याला पेपरची जे प्रश्नपत्रिकामध्ये प्रश्न जे विचारले गेलेले आहेत त्याचा अभ्यास करता आला पाहिजे. कोणत्या लेवलचे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचा अभ्यास आपल्याला करता आला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपला अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे. पुढचं आहे मॉक टेस्ट. तुम्ही बघितलं मॉक टेस्ट पण खूप आता ऑनलाईन तुम्हाला मॉक टेस्ट मिळून जातील, त्या मॉक टेस्ट देणे पण गरजेचं आहे. आपला खूप अजून त्यामध्ये माहिती किंवा आपला रिव्हिजन रिव्हिजन होत जात. समाजशास्त्र आणि भूगोल विषयाचा अभ्यास करणे. आता इतिहासामध्ये सम समाज आणि समाजशास्त्र आणि भूगोलाचा अभ्यास करणे गरजेचे आहे, कारण त्या त्या काळातले जे समाज समाजात सामाजिक परिस्थिती होती किंवा भौगोलिक परिस्थिती होती त्यानुसार जी युद्धे लढली गेली, लढाया लढल्या गेल्यात, हार जीत झाली, ह्या सर्वाची माहिती आपल्याला ह्या सर्व म्हणजे भौगोलिक आणि सामाजिक दृष्टिकोन लक्षात घेऊन आपल्याला त्याचा अभ्यास करता आला म्हणजे अजून आपल्याला सोयीस्कर होऊन जाईल. ठीक आहे. त्यामुळे समाजशास्त्राचा आणि भूगोलाचा पण थोडाफार अभ्यास करणे आपल्याला गरजेचे आहे. ऑनलाईन अभ्यास साधनांचा वापर करणे. आता ऑनलाईन अभ्यास म्हणजे गुगलचा वापर करणे, यूट्यूबचा वापर करणे. यूट्यूबवर खूप खूप सारे व्हिडिओ आहेत जसे तुम्हाला उपयोगी पडतील. तुमचा अभ्यास अधिक सोयीस्कर होण्यासाठी खूप जणांनी व्हिडिओ आपले जसे दिलेले आहेत, ऑनलाईन बॅचेस आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता, ऑनलाईन अभ्यास करू शकता. तुम्ही स्वतः व्हिडिओ बघून स्वतः स्वतः व्हिडिओ बघून समजून घेऊ शकता. म्हणजे ऑनलाईन खूप तुम्हाला चांगले सोर्सेस मिळालेले आहेत, त्याचा उपयोग तुम्ही इथं करू शकताय. आता समीक्षा करणे. समीक्षा करणे म्हणजे तुम्ही स्वतःला जज करणे की बाबा मी या आठवड्यात किती अभ्यास केला, मी या आठवड्यामध्ये कोणता टॉपिक कंप्लीट केला, अजून मला कोणता टॉपिक पुढचा कंप्लीट केला पाहिजे, एका महिन्यामध्ये एवढा अभ्यास झाला, माझं रिव्हिजन कधीपासून सुरू केलं पाहिजे, क्वेश्चन पत्रिका कधी कधी म्हणजे प्रत्येक आठवड्याला दिलेल्या चांगल्या की रोज एखादी क्वेश्चन पेपर सोडवला चांगला. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही स्वतःला मोठ म्हणजे अभ्यास करू शकता, स्वतः स्वतः समजून घेऊन अभ्यास करू शकता. वेळेचे नियोजन वेळेचे नियोजन हे असलेच पाहिजे, कारण वेळेचे नियोजन असल्याशिवाय आपल्याला म्हणजे चांगला पेपर लिहिताच येणार नाही. कारण कसं आपल्याला वेळ मर्यादित आहे. जरी तीनशे मार्काचा पेपर असला तरी आपल्याला तीन तासच हा पेपर द्यायचा आहे. त्यामुळे तीन तासामध्ये किंवा आपल्या आपल्या टायमामध्ये आपण कसा पेपर सोडवून घेणे, कसा पेपर लिहिला पाहिजे, <clears throat> समजून घेतला पाहिजे, वाचता आला पाहिजे, आपल्याला त्या प्रश्नाला टॅकल करता आलं पाहिजे, हे सर्व आपण आधीच म्हणजे वेळे वेळेचे नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे, तरच आपल्याला पेपर परीक्षेच्या वेळेस वेळेत सोडवणे सोपे जातं. तसेच शेवटचा पॉईंट आहे की निरोगी जीवनशैली बनवायची आहे आपल्याला. निरोगी जीवनशैली म्हणजे तुमचं स्वतःला निरोगी म्हणजे स्वतःचं खानपान चांगलं, झोप चांगली घेतली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, मानसिक शारीरिक स्वस्थ आरोग्य ठेवलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारे आपण अभ्यास करून आपल्याला यश मिळवायचं आहे. आणि मी तुम्हाला लास्टचा हे जे मी लिहिलेलं आहे, मी प्राध्यापक होणार, हा एक माझ्याकडून तुम्हाला खूप मोटिवेशन सल्ला आहे की तुम्ही हे जे वाक्य आहे मी प्राध्यापक होणार, हे वाक्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा, मोठ्या अक्षरामध्ये लिहून ठेवा. ज्या ज्यावेळेस तुम्ही नोट्स तुमचे वापर वाचायला घ्याल त्यावेळेस तुम्ही हे वाक्य वाचाल आणि स्वतः मोटिवेट व्हा. ह्या वाक्याकडे बघितल्यावर तुम्हाला तुमचे ध्येय, स्वप्न सर्व डोळ्यासमोरून सगळे समोरच दिसेल आणि तुमचा अभ्यास करण्याचा चांगला हे होईल किंवा अभ्यास करण्याकडे चांगलं लक्ष लागेल. आणि तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास केला, नक्की यशस्वी व्हाल, नक्की क्वालिफाईड व्हाल, तुम्ही मी प्राध्यापक होणार हे करून दाखवाल. ठीक आहे. आणि हे खूप मोटिवेशन वाक्य आहे, मी प्राध्यापक होणार, हे तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करून ते वाचत राहा. ठीक आहे. I hope students तुम्हाला हा व्हिडिओ ऐक वाट ऐकायला आवडला असेल आणि तर तुम्हाला चांगला वाटला असेल तर please like, share and subscribe. Thank you.